तुम्ही इथे पाहू शकता, मी लावलेल्या या ब्रह्मकमळच्या सर्व कटिंग ह्या खूप छान अशा तयार झालेल्या आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये Bramhakamal या झाडाविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. याच्यामध्ये ब्रह्मकमळची कटिंग कशी लावायची, तयार झालेले रोप हे कोणत्या मातीमध्ये लावायचे, रोप लावल्यानंतर त्याची काळजी कशी घ्यायची, ब्रह्मकमळच्या झाडाच्या वाढीसाठी त्याला भरपूर फुले येण्यासाठी झाडाची काळजी कशी घ्यायची, त्याला कोणती खते द्यायची, त्याचबरोबर या झाडाला लागणारे ऊन, पाणी या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. सफेद रंगाचे दिसायला अतिशय सुंदर असे हे ब्रह्मकमळाचे फूल हे रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान हे उमलत असते आणि सकाळी दिवस उगवल्यानंतर हे कोमेजून जाते. मात्र रात्री जेव्हा हे फूल उमलते तेव्हा त्याचा सुगंध हा खूप छान असा आजूबाजूला हा दरवळत असतो. फूल उमलल्यानंतर त्याची पूजा केली जाते आणि पूजा केल्यानंतर हे महादेवाच्या पिंडीवरती हे अर्पण करतात, कारण हे फूल महादेवाला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात, ज्या घरामध्ये हे ब्रह्मकमळाचे फूल उमलते त्या घरामध्ये हे लक्ष्मी वास करत असते. तर असे हे ब्रह्मकमळाचे झाड आपल्या घरामध्ये लावणे अतिशय सोपे आहे. छोट्या कटिंगपासून ह्याचे रोप हे तयार करतात. कटिंग म्हणजे त्याच्या पानापासून हे रोप तयार केले जाते. तर ते कसे तयार करायचे हे आपण पुढे पाहणार आहोतच. ब्रह्मकमळाचे हे झाड जेव्हा आपण कुंडीमध्ये लावतो तेव्हा एक दहा ते बारा इंच एवढ्या आकाराची कुंडी ही पुरेशी होत असते. रोप लावण्यासाठी माती तयार करताना ही चाळीस टक्के साधी माती, चाळीस टक्के मुरमाड माती व वीस टक्के शेणखत घेऊन छान अशी माती तयार करायची आणि याच्यामध्ये जर हे रोप लावले तर पुढचे चार ते पाच महिने आपल्याला दुसरी खते देण्याची गरज लागत नाही. ब्रह्मकमळाच्या झाडाच्या वाढीसाठी जास्त खत देण्याचीही गरज लागत नाही. मात्र या झाडाला जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये फुलेही लागत असतात. तर या झाडाला भरपूर फुले लागण्यासाठी एप्रिलमध्ये त्याला तयार करणे हे आवश्यक असते. एप्रिल महिन्यामध्ये झाडाच्या आकारानुसार हे शेणखत घ्यावे आणि या झाडाला दिले तर या झाडाला भरपूर असे फुले लागतील. ब्रह्मकमळाच्या झाडाच्या वाढीसाठी हे जास्त सूर्यप्रकाशाची देखील ही गरज नसते. सकाळचे किंवा संध्याकाळचे एक तीन ते चार तास एवढे जरी ऊन या झाडाला मिळाले तरी अगदी पुरेसे होते. झाडाला पाणी देखील हे जास्त देण्याची गरज नसते. जेव्हा कुंडीतील माती ही वरच्या बाजूची एक ते दोन इंच ही कोरडी होईल तेव्हाच या झाडाला पाणी द्यावे. जास्त जर पाणी दिले तर मात्र हे झाड हे खराब होण्याची, सडण्याची शक्यता असते. अधूनमधून या झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती हलवून थोडी मोकळी करावी, म्हणजे माती ही भुसभुशीत राहील आणि मातीमध्ये त्याचबरोबर झाडांच्या ह्या मुळाला ऑक्सिजन हा खेळता राहील आणि आपल्या झाडाची वाढ ही चांगली होईल. ब्रह्मकमळची कटिंग ही त्याच्या पानापासून तयार केली जाते, त्यामुळे मी या ठिकाणी दोन पाने ही घेतलेली आहेत. एक पान मी असेच खोचणार आहे आणि एका पानाचे मी दोन भाग करून त्याचे कटिंग हे लावणार आहे. ब्रह्मकमळची कटिंग लावण्यासाठी बागेतील आपली साधी माती घेऊन त्याच्यामध्ये कटिंग लावायची. मातीमध्ये कोणतेही खत मिक्स करायचे नाही, नाहीतर आपली कटिंग खराब होण्याची शक्यता असते. आता हे जे पान आहे ते मातीमध्ये लावताना पानाचा जो खालचा भाग आहे तो मातीमध्ये हा अशा प्रकारे खोचून द्यायचा. तर ह्या तिन्ही कटिंग्स ह्या मी मातीमध्ये हे लावून घेत आहे. कटिंग लावल्यानंतर भरपूर असे पाणी द्यायचे आणि नंतर पाणी देताना मात्र या कुंडीतील जी माती आहे ती वरच्या बाजूची कोरडी होईल तेव्हाच पाणी द्यायचे, नाहीतर जास्ती पाण्यामुळे आपण लावलेले ज्या कटिंग आहेत त्या खराब होण्याची, सडण्याची शक्यता असते. ब्रह्मकमळची कटिंग लावल्यानंतर ती रुजण्यासाठी हा थोडा वेळ लागतो. मी ह्या ज्या कटिंग लावल्या होत्या त्याला बरोबर आज एक महिना झालेला आहे आणि प्रत्येक कटिंगच्या इथून छोटी छोटी पाने ही तयार झालेली आहेत. तर पाहूयात या कटिंग ह्या कशा तयार झालेल्या आहेत. तर या माझ्या पहिल्या कटिंगला खूप साऱ्या मुळ्या तयार होऊन छान असे रोप तयार झालेले आहे. असे म्हणतात की ब्रह्मकमळचे हे जे रोप आहे ते आपण स्वतः विकत आणून लावण्यापेक्षा जर तुम्हाला कोणी गिफ्ट म्हणून दिले आणि ते जर तुम्ही लावले तर ते चांगले असते. तर त्यासाठी जर तुमच्याकडे ब्रह्मकमळचे अगोदरच झाड असेल तर त्याच्या पानापासून रोपे तयार करून तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना देऊ शकता किंवा जर तुमच्याकडे नसेल तर त्यांच्याकडून पान आणून त्याच्यापासून अशा प्रकारे रोपे तयार करू शकता. अतिशय सोपे आहे ब्रह्मकमळची रोपे तयार करणे. आणि तुम्ही इथे पाहू शकता ह्या माझ्या तिन्ही कटिंग्स खूप छान अशा रुजून तयार झालेल्या आहेत. आता ह्या तयार झालेल्या कटिंग कुंडीमध्ये कशा लावायच्या, तर ह्या लावण्यासाठी माती तयार करताना ही साधी माती व थोडेसे शेणखत मिक्स करून ही माती तयार केलेली आहे. तर या तयार केलेल्या मातीमध्ये ह्या मी सर्व कटिंग ह्या लावून घेणार आहे. तर अशा प्रकारे ब्रह्मकमळच्या रोपाची थोडी काळजी घेतली तर ब्रह्मकमळच्या रोपाची वाढ ही चांगली होते आणि भरपूर फुले देखील लागतात. त्याची कटिंग लावणे देखील खूप सोपे आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.